नमस्कार मंडळी, राज्यातील सर्व शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. महाराष्ट्र शासनाने राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण योजना राबवण्यासाठी 200 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा निर्णय घेतलेला असून त्या संदर्भातील GR सुद्धा आता निर्गमित करण्यात आलेला आहे. तर बघा, हा GR असून ह्या GRमध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर मंडळी, व्हिडिओ चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe आणि व्हिडिओ लाईक करा. तर बघा, आपण आता पाहूया की या संदर्भात शासनाची काही माहिती काय देण्यात आली आहे. आता ही राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण योजना असून या योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकरण उपअभियानातील वैयक्तिक लाभ शेतकरी कृषी अवजारे यंत्रे खरेदीसाठी अनुदान देणे व कृषी अवजारे यंत्रे बँकांना अनुदान देणे याची अंमलबजावणी केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकरण उपअभियानाच्या मार्गसूचनेनुसार करण्यात येते. आता या योजनेसाठी बघा, आर्थिक 25-26 या आर्थिक वर्षाच्या 400 कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली होती. 25-26 साठी इथं 400 कोटीची इथं तरतूद करण्यात आलेली होती. तर सदर योजनेअंतर्गत 25-26 मध्ये 400 कोटीच्या कार्यक्रमात संदर्भ 2 मधील शासन निर्णय प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. आता ही जर मान्यता देण्यात आलेली असून आता या संदर्भातील मागणी कृषी संचालक, कृषी अभियांत्रिकी संचालक यांनी पत्रान्वये वेळोवेळी सरकारकडे मागणी केली होती की आणि विभागाची काय मागणी होती, 200 कोटी इतका निधी वितरित करावा यासाठी लागणार आहे. तर आता बघा, यालाच विचार दोन होते, यालाच विचार करून शासनाने आता 2025-26 या वर्षात राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी 200 कोटी निधी कृषी आयुक्त यांना प्रदान करण्यात येणार किंवा यांच्याकडे सुपूर्द करण्यात येण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. आणि सदर निधी 2025-26 करता खालील लेखा शीर्षकाखाली अर्थसंकल्पीय केलेल्या तरतुदीस खर्ची टाकावं असं सांगण्यात आलेलं आहे. तर आता बघा, शेतकरी मित्रांना इथं महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून ही मदत सर्व मिळणार असून नवीन जी यांत्रिकरण आपण करता, ट्रॅक्टर असो, कृषी किंवा ट्रॅक्टरला जे लागणारे अवजारे असो, कृषी करत असताना शेती करत असताना लागणारे जे अवजार असो, याच्या खरेदीसाठी ही योजना असून या योजनेची संपूर्ण माहिती आपण तालुका स्तरावरील जिथले जे कृषी अधिकारी असतात त्यांच्याकडे जाऊन सुद्धा घेऊ शकता आणि योजनेची संपूर्ण माहितीसुद्धा महाडीबीटी या पोर्टलवर सुद्धा आवश्यक पाहावी. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांच्या आभार. या GRची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण सविस्तर माहिती पाहू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.